तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सोनाली कांबळे ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे, त्यासाठी मी नाश्त्याला इथे बनवला आहे मसाला ब्रेड. मसाला पाव बनवतात, पण मी इथे ब्रेड अवेलेबल होता त्यासाठी मसाला ब्रेड बनवला आहे. खूप छान असा हा ब्रेड लागतो. त्यानंतर इथे सगळी कामं आवरून झाल्याच्यानंतर उद्या माऊच्या स्कूलमध्ये gokulatmi आहे, त्यासाठी तिला नवीन कपडे घालून जायचे, राधा बनायचे. तर त्यासाठी बघा मी तिला नवीन ड्रेस शिवण्यासाठी चालले आहे. तर हे बघा खूप पाऊस होता बाहेर, तरी पण आम्ही चाललो होतो. खूप वेळ थांबलो पण पाऊस काही थांबतच नव्हता, त्यामुळे आम्ही निघालो होतो. तर इथे बघा आम्ही पोचलो आहे. तर इथे आम्ही ड्रेस शिवायला दिलता आणि तो संध्याकाळी तिला भेटणार होता. तर ड्रेस शिवायला देऊन झाल्यानंतर आम्ही गेलो घरी. घरी गेल्याच्या नंतर इथे बघा आम्हाला जायचं होतं तिला मॅचिंग ज्वेलरी, बांगड्या वगैरे सगळे घ्यायला, त्यासाठी आम्ही निघालो आहे स्टेशनला. तर हे बघा स्टेशनला निघाल्यानंतर पाऊस येतच होता, तर आम्ही मध्ये मध्ये थांबत होतो, छत्री ओपन करत होतो, कारण चौघं एका छत्रीत जाऊ नाही शकत. तर इथे बघा स्टेशनला पोचल्यावर आम्ही माऊला मॅचिंग ओढणी घेतली, बाकी सगळी ज्वेलरी कानातले घेतले. खूप गर्दी होती, भरपूर असं गणपतीचं सामान देखील भेटत होतं, त्यामुळे काही शूट करता आलं नाही. तर इथे बघा भरपूर अशी गर्दी आहे आणि सुजू काही शूट करून देत नाही. बघा कशी मोबाईल हलवते, मध्ये मध्ये अशी हे करत असते. तर बाकीचं झाल्याच्या नंतर इथे बघा माऊला जायचं होतं इथे गार्डनला. स्टेशनला आली की माऊला गार्डनला जायलाच पाहिजे, तर त्यासाठी ते लोकं पुढे गेले. आम्ही बघा इथून हळूहळू चाललो आहे चालत, पण अजून मला बरंच काय घ्यायचं होतं, पण ते काही दिसतच नव्हतं. पावसामुळं आम्ही साईडला उभा राहत होतो. तर इथे बघा माऊ तिथे गेली जम्पिंग खेळायला आणि आम्ही इथे उभा राहिले. पाठी बघा शिवाजी महाराजांची मस्त अशी मूर्ती आहे. तर आम्ही इथं उभा राहिलो आणि थोडंसं फोटो काढून घेतले. त्यानंतर माऊनी पाणीपुरी खाल्ली आणि मी बघा इथे मोमोज घेतलेत. मला खूप असे मोमोज आवडतात. तर मोमोज घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही निघालो आहे आणि माऊनी बघा पुढे तिथे दाबेलीही घेतली, पण सुजू काहीच करून देत नाही. त्यानंतर निघाल्याच्या नंतर इथे बघा खूप जोरात पाऊस आला, त्यामुळे आम्ही साईडला उभा राहिलो. माऊला म्हटलं भिजू नको, पण ती काय ऐकतच नाही. इथे बघा कशी डान्स करते. तिला म्हटलं नको करू, तर नाही, मग पाण्यात खेळत होती किंवा डान्स करत होती, बादल बरसा निचली. तर इथे बघा कशी भिजते, <laughs> पडली असती पण वाचली. त्यानंतर पाऊस कमी झाल्यावर आम्ही आलो घरी. तर इथे बघा मुलांना नाश्ता दिला करायला, तर तिने दाबेली आणलेली खात होती. तर इथे बघा मी लसूण घेतला आहे, खूप असा महाग होता, 80 रुपये पाव. आणि उद्या सोमवार आहे, त्यासाठी उपवासासाठी मी इथे बटाटे घेतले. तर चला आता जेवणाच्या तयारीला लागूया. तर इथे मी डाळ भात आणि भजी केलते आणि मग त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण घेतलं. तर इथे बघा उद्या तिचं ॲन्युअलचं फंक्शन होतं, त्यामुळे तिला आम्ही मेहंदी काढली आहे. मेहंदी काढून इथे बघा उद्या प्रोजेक्ट बनवायचा होता टीचर डेसाठी, तर बाकीची तयारी उद्या करणार आहे. video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.